मराठा आंदोलक मनोज जरांगे आणि बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्यामधील वाद टोकाला पोहोचलेला आहे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी खंडोजी खोपडेच्या भूमिकेमध्ये राहू नये असा सल्ला आमदार राजेंद्र राऊत यांनी दिला होता यावरच आता राजेंद्र राऊतांच्या विधानावरती मनोज जरांगेंनी प्रत्युत्तर दिलं आहे मनोज जरांगे पाटील यांनी बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांचा चांगलाच समाचार घेतला आहे आमदार राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये वक्तव्य केलं होतं फडणवीसांनी राजेंद्र राऊतांच्या खांद्यावरती बंदूक ठेवू नये असं जरांगेनी म्हटलं आता त्याला जर मला हाणायचं असलं तर आपलं पटांगणाला बरं बरोबर तिकडे पटाक त्याला काय करतो तुम्ही मध्ये येऊ नका आमचं तेव मला कापायला लागला की तुम्ही आपलं आपण आपल्या घरी जा आम्ही बघतो <laughs> आम्ही बघतो आम्ही आम्ही बघतो आम्हाला नाही पण आता देवेंद्र फडणवीसला माझा जीव घ्यायचा देव त्याचा अर्थ आहे त्याला गोळ्या घालायला लावायच्या त्याच्या माध्यमातून मला हे बाकीचे कदारले हे बाकीचे कदारले यांना गोळ्या टाकीदा नाही आल्या ते औषधात आंबेडकर साहेब एकदा म्हणले होते प्रकाश आंबेडकर साहेब ते प्रयोग करणार आहेत माझ्यावर ते त्यांना करता नाही आलं इच केलं त्यांचं आंबेडकर साहेब बोलल्यामुळं त्यांना वाटलं तिकडून मग आता हे सगळेच गॅंग जर उठली तर मग कसं व्हायचं मग मला जेलात टाकायचं मराठ्याचे लोक म्हणले आम्ही जेला सकट उठल आणणार जेलात नेलं त्याचं ते झिचकडलं मध्ये दोन चार आमदार उठले ते हुकलं आता यायचं आता सुपारी यांनी मला तुकडे करायची सुपारी घेतली कापू दे ना पटांगणाला कापू जरा बघू द्याची त्याला मला पटांगणाला कापी